नमस्कार. आज दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस, वार गुरुवार, K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की गेले तीन चार दिवस महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पाऊस चालू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी ज्यांना शक्य होत आहे ते माल आणतातच किंवा जे थांबण्यासारखे आहे ते थांबतायत. आणि अशा एक दोन तीन दिवसाच्या वातावरणामध्ये आपण जर व्यवस्थित मार्केटिंग करायला पुढं आलो तर मला असं वाटतं की जे काही जागेवरती आज वातावरण तयार झालेलं आहे की मंदी झाली मंदी झाली, खरं तर ही मंदी मी त्या दिवशी सांगितलं की पावसाचा अंदाज आला की मंदीचं स्टार्ट होणं हे एक गणित तयार झालेलं आहे. परंतु <clears throat> ॲक्च्युली बाजारात कुठेही मंदी नाही आहे. बाजारात आजही माल आला तरी तो चांगल्या रेटमध्ये जातोय आणि मग ज्यावेळेस सौदे होत आहेत त्यावेळेस ना पावसात व्यापारी काढतोय ना आपल्याला काढता येते. अशा परिस्थितीमध्ये सौदे थोडे चार दोन दिवस थांबणं गरजेचं असताना जर एखादा सौदा झाला तर तो मंदीचा असू शकतो असं शेतकऱ्यांच्या भावना तयार होतात किंवा शेतकरी बोलून दाखवतात. तर या परिस्थितीमध्ये जर माल काढताच येत नसेल बागेतनं तर ज्यावेळेस वातावरण उघडेल त्याच वेळेस सौदे झाले पाहिजेत असेही माझं एक मत आहे. कारण बाजारामध्ये <clears throat> जर ओले माल आले तर दहा पाच टक्क्याचा नक्कीच त्याच्यामध्ये इफेक्ट हा होत असतो. कारण ओले माल हे वेगवेगळ्या राज्यात जास्त तोपर्यंत बॉक्समध्ये पॅकिंग हो झाल्याच्या नंतर ते माल बॉईल होतात. परंतु आज जवळची जी काही मार्केट आहेत त्यांनाही माल तुटवडा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आज पुण्यामध्ये तीनशे तीस रुपये वरचा आणि साधारणतः ॲव्हरेज दोनशे सव्वीस रुपयाचा रेट निघतोय. याचाच अर्थ पावसाचे भिजलेले माल येऊन सुद्धा बाजारामध्ये करंट आहे आणि तो करंट मी सांगितलाच होता की साधारणतः सव्वीस तारखेच्या पुढे साधारणतः तिसऱ्या माळेपर्यंत किंवा लोकलला चौथी पाचवी माळ या दृष्टिकोनातनं नवरात्रीला माल लागू होणार आहे आणि नवरात्रीला माल लागू होत असताना त्याचे रेट हे आता कडाडणार आहे. आणि त्याच दरम्यान आपल्याला चार पाच दिवस आपण सातत्यानं सगळ्यांचे फोन येत होते की बाजार मंदी झालेत का शेट किंवा मंदी होईल का, पण मी सांगितलं मंदी होणार नाही आणि मंदी झालेली नाही आहे. कारण महाराष्ट्रात मालाची आवक ही प्रचंड कमी आहे. कर्नाटकमध्ये माल आहेत, कारण इथं बाजार आपण ताणून धरल्यामुळं काही व्यापारी आता कर्नाटकला नक्कीच जातील, परंतु या ठिकाणी आपल्याला जर मंदी म्हणून जर आपले कमी रेटमध्ये जात असतील तर आपण थोडंसं मार्केटिंगमध्ये नक्कीच त्याचं योग्य ते मूल्यमापन केलं पाहिजे, हेही मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. त्यामुळं इथून पुढं आता जसं पाऊस उघड उघडल्याच्या नंतर तिसऱ्या माळेपर्यंत किंवा पाचव्या माळेपर्यंत जेवढा माल काढायचा तेवढा माल काढा, आपल्याला रेट हे चांगलेच मिळतील आणि जाग्यावर सुद्धा आता बाजार हे वातावरण उघडल्यानंतर रेट कडाडणार आहेत. परंतु मेन आहे की वरची रास काय जाते त्याच्याकडे आपल्याला पाहायचं नाही, आपल्याला ॲव्हरेज काय पडतं हे पाहणं गरजेचं आहे. शेतकरी बोलून दाखवतात, शेठ आपल्याकडे आल्याच्या नंतर गोटी आणि मीडियम मालामध्ये आमचे पैसे वाढतात, पण आम्ही इतर ठिकाणी गेल्यानंतर वरचे रेट आम्हाला फक्त दिसायचे, परंतु ॲव्हरेजली रेट कमी मिळायचे. हे ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या आता लक्षात आल्याच्या नंतर K D Choudhary FruitX Nashik असेल, K D Choudhary Dalimb Yard Pune असेल किंवा K D Choudhary court Dalimb Yard Indapur असेल, या तिन्ही मार्केटमध्ये शेतकऱ्यांचा सातत्यानं ओघ हा वाढलेला आहे आणि महाराष्ट्रात माल कमी असताना सुद्धा आपल्याकडं आवक ही जास्त येते. ह्याचाच अर्थ आपल्याला त्याचे परिणाम हे चांगले जाणवत आहेत आणि म्हणून शेतकरी बांधवामध्ये एक चांगलं विश्वासाचं नातं K D Choudhary Dalimb Yard Pune या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून झालं. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचल्या, आमच्या सद्यस्थितीच्या व्हिडिओ या आपल्यापर्यंत पोहोचत असताना त्याचा नक्कीच आपल्याला फायदा झाला आणि इथून पुढच्या काळातही होईल. परंतु मधल्या काळात मी Nashik दौरा करत असताना टिश्यू कल्चर म्हणजे Sharad King टिश्यू कल्चरच्या बागेमध्ये गेलो होतो आणि त्याच्यानंतर हे दोनच दिवसापूर्वी त्यानंतर शेतकऱ्यांना ती व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केली. त्यानंतर टिश्यू कल्चरच्या बुकिंगचा ओघ नक्कीच वाढलेला आहे आणि आपण K D Choudhary Dalimb Yard Pune YouTube चॅनलच्या माध्यमातून Sharad King ही कशी आहे हे सातत्यानं गोठीच्या माध्यमातूनही बोललो आणि टिश्यू कल्चरच्या माध्यमातून बोललो असताना आपली खात्री व्हावी या दृष्टिकोनात जो डेमो प्लॉट आहे त्या डेमो प्लॉटवर <coughs> साधारणतः <coughs> एक महिन्यानी आपण त्या ठिकाणी एक शेतकऱ्यांचा मेळावा आयोजित करणार आहे आणि त्या ह्याच्यामध्ये जसे सह्याद्री फार्म फूड्सच्या माध्यमातून ह्या डेमो प्लॉट तयार होत असताना विठ्ठल अण्णा भोसलेंनाही आपण त्या दिवशी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांच्या मनात अनेक प्रश्न अजून जर अनुत्तरित असतील तर त्या ठिकाणी तज्ज्ञांच्या माध्यमातून आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं सोडून उद्याची डाळिंबाची शेती ही कशी Sharad King टिश्यू कल्चरच्या माध्यमातून फायदेशीर का राहणार आहे की आपल्याला तोट्यात राहणार आहे, ही मनात प्रश्न असताना ते आपल्याला सोडवणूक करायची आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना एकच आवाहन करेल की डेमो प्लॉट आहे आणि सातत्यानं त्या बागेमध्ये आपण जर गेलो तर रोगराई होऊ नये म्हणून त्यांनी काळजी घेतलेली आहे आणि ज्यावेळेस हार्वेस्टिंगला प्लॉट येईल त्याच वेळेस नक्कीच आपण सर्व शेतकऱ्यांना तो प्लॉट दाखवणार आहे. त्यामुळे बऱ्याच जणांचे फोन येत आहेत की आम्हाला कधी प्लॉट पाहायला भेटेल, तर एक दीड महिन्यांनी मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नक्कीच आपल्याला सांगेल की या दिवशी आपल्याला त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करायचा आहे आणि आपल्याला Sharad King टिश्यू कल्चरची ही माहिती आपल्याला प्राप्त करायची आहे. Sharad King गुटी ही सुद्धा <clears throat> चांगली आहे हे शेतकऱ्यांना आता जाणवले, पण त्याच्यामध्ये भेसळ होऊ नये आणि त्याच्यामध्ये एक चांगली <clears throat> निरोगी ही कलमं ही आपल्यापर्यंत प्राप्त व्हावी या माध्यमातून त्यांनी जो प्रयत्न केला आणि तो सातत्यानं योग्य की अयोग्य हे तपासताना दोन वर्ष मी सातत्यानं मार्केटिंगचा अभ्यास करत ती डाळिंबाची व्हरायटी योग्य की अयोग्य ह्याचे उत्तर अजून एक महिन्या दीड महिन्यात आपल्याला क्लिअर सापडेल. ज्यावेळेस फळ फुगवेल त्यावेळेस शेवटची स्टेज काय आहे हे आपल्याला तपासता येईल. त्यामुळं आता अनेक प्रश्न आपल्याही मनात असतील, माझ्याही मनात असेल, पण बुकिंग आपण करून ठेवलं पाहिजे, कारण बुकिंगच्या तारखा पुढं चाललेल्या आहेत. आणि जर बुकिंगला कुणालाही अडचण आली तर मी आप त्यांना आवर्जून सांगितलेलं आहे की K D Choudhary हे एक महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या मनातलं हृदयातलं स्थान झाल्यामुळं शेतकरी आम्हाला नक्कीच विचारतात आणि त्यांना विश्वासानं आपल्यापर्यंत पाठवत असताना काही कोठा आमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळावा ही भावना नक्कीच आपण ठेवलेली आहे. ज्यांना बुकिंग करायचे आहे ते डायरेक्टही करू शकतात. आमच्या माध्यमातून शिफारस केली तर आपण त्यांच्याच खात्यामध्ये पैसे भरायचे आहेत, पण आमच्याकडनं शिफारस केली तर लवकरात लवकर आपल्याला कशी मिळेल यासाठी माझा प्रयत्न असेल. परंतु हे सगळं करत असताना आपल्याला महिन्या दीड महिन्यांनी तो प्लॉट जागेवरती पाहिल्याच्या नंतर खात्री होणार आहे. त्यामुळं <clears throat> booking जरूर करा. दहा रुपयाचं बुकिंग जरी त्याच्यामध्ये असेल तरी दहा रुपये म्हणजे आपला लॉस झाला तरी चालेल, पण आपली खात्री होणं गरजेचं आहे. पण लॉस होणार नाही या लेवलचं माझं मनोबल नक्कीच तयार झालं आहे, पण आपलं मनोबल होणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये अजून अफवा मनांच्या मनात बरेच उडत आहेत आणि त्या अफवा आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. आणि मलाही त्याच पद्धतीच्या अफवा माझ्यापर्यंत येत असताना मी निरसन दोन वर्ष करत असताना उद्याची डाळिंब शेती आणि डाळिंबाचं व्यापार आणि डाळिंबाचं एक्सपोर्ट या दृष्टिकोनातून आपण त्या पिकाकडे पाहतोय. त्यामुळं उद्याचं भविष्यकाळ हे आपल्याला डाळिंबाचा नक्कीच चांगला असताना आपल्याला योग्य ते मार्गदर्शन व्हावं ह्या दृष्टिकोनातून मीही प्रयत्न करतोय, आपणही प्रयत्न करूया. आणि एक महिन्या दीड महिन्यात तिथे एक चांगला प्रोग्राम घेत असताना आपल्या शंका कुशंका आपण नक्कीच त्यांच्या माध्यमातून सोडून घेऊया. आत्ता मेन सद्यस्थितीच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांच्या मनातले प्रश्न, बाजार कधी पडतील आणि कधीपर्यंत राहतील त्याच्या माध्यमातून मी दिवाळी तर नक्कीच सांगितलेली आहे, परंतु त्याच्यामध्ये पाऊस जर आला तर थोडीफार मंदी होईल असंही सांगितलं होतं, परंतु पाऊस होऊन सुद्धा मंदी नाही आहे. मंदी झालीच तर ती एक टिकवाल्या मालाला, ओल्या मालाला नक्कीच होते आहे, परंतु त्यालाही मंदी एवढी जाणवली नाही. त्यामुळे इथून पुढचा काळ डाळिंबाला चांगला असताना आपण बेसावध होऊन मार्क सौदे करू नका. आणि जर सौदा करत असताना जर आपल्याला फसवणूक होते असं वाटलं तर दोन लाईन आपण काढा, दोन लाईनमध्ये ॲव्हरेज काय पडतंय, अगदी जागेवरती व्यापारी काय रेटमध्ये घेतोय त्याच पद्धतीने <clears throat> shorting करून, तर शॉर्टिंग करून तसंच माल आपण बाजारात दोन लाईनी आणाव्यात आणि जागेवर जर योग्य रेट असेल तर जागेवर द्या आणि मार्केटला जर योग्य रेट मिळत असेल तर मार्केटकडे या. त्या तिन्ही मार्केट आपली साधारणतः Indapur, पुणे आणि Nashik या तिन्ही मार्केटमध्ये शेतकरी फायदा जो करून घेतोय तोही आपण आपल्या मनातला जर प्रश्न असेल तो समजून घेण्यासाठी एकदा मोकळं मार्केटला या आणि मग आपण जागेवर द्यायचं का मार्केटला माल आणायचा हे अनेक मनातले प्रश्न हे सोडून घ्या. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.